धोंडे शिवशक्ती शिवशक्ती भीमशक्ती. हाच नारा आजपासून आला पाहिजे, बाकी कुठलाही नाही. तुम्ही लोकांनी समजलं पाहिजे हे षडयंत्र आहे. आज अगर आपण एक दुसऱ्या बरोबर कडवटपणामध्ये राहिलो नाही ना तर काहीच होणार नाही. इकडचे काही केसेस माझ्याकडे दिल्यात लव जिहादच्या, काही पोलीस अधिकारी आहेत, सगळ्यांवर बोलणार नाही, मोजके असतात बिर्याणीची आवड असणारे, त्याला फार बिर्याणी आवडते, आपला वडापाव किंवा कांदेपोहे बिलकुल आवडत नाही. आणि मग लव जिहादची केस झाली, बापालाच विचारतात मुलगी तुमची आहे का? मग त्याला जरा उलट विचार ना, तू पण आमचाच आहेस ना, त्या बाहेरून आणलेला आहे, आमचाच खातोस ना, आमच्याच पगारावर राहतो ना, हे जे काय युनिफॉर्म घातलाय, हे जे काय आमदार पद लावलंय, हे जे काय खासदार पद लावलंय ना, त्याच्या अगोदर आम्ही सगळेजण हिंदू आहोत हे लक्षात घेऊन जेव्हा तुम्ही जगाल तेव्हा ही तुमचीच आहे ना हे विचारायला कधी तुम्ही हिंमत करणार नाही. आणि मग लव जिहादची केस झाल्यानंतर केस घ्यायला तासन तास लावायची आणि मग सगळा ते काय ह्युमन राईट बीट गेल्यानंतर मग ती काय केस दाखल करायची. इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही. हे बघा, कारण आमच्या हिंदूंवर कोणीही वाकड्या नजरेने पाहायचं नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही माझ्या भगिनींचा केस अगर पुढच्या पुढच्या वेळी अगर पोलीस स्टेशन मध्ये आलं आणि ती पहिल्या अर्ध्या तासामध्ये अगर ती केस दाखल झाली नाही ना तर तीन तासात नितेश राणे तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा, सोडणार नाही. हे कोणाला काही धमकी देत बसत नाही, पण शेवटी आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आम्हाला मारलं जात आहे. मी जेव्हा आता त्या घरामध्ये थांबलेलो, एक लव जिहाद मध्ये दोन हजार एकवीस मध्ये एक ज्याच्या ज्या मुलगी त्याची गेली तर एक वडील माझ्या समोर येऊन तिथे उभे राहिले. माझी सैनिक आहेत कदाचित असतील इथे कुठेतरी, माझी सैनिक आहे माझ्या समोर उभे राहिले, मग त्यांच्या डोळ्यात आसू येत होते, माया बोलू पण शकले नाही बिचारे. त्यांची मुलगी लव जिहाद मध्ये गेली आणि त्या बापाची जरा भावना समजून घ्या म्हणून पोलिसांना सांगेल, हे अशा पद्धतीचे अश्रू परत माझ्या इकडच्या कुठल्याही हिंदू त्या मुलीच्या वडिलांच्या डोळ्यातून आले तर त्याच्यापेक्षा दुप्पट अश्रू तुमच्याकडून डोळ्यात.